चे कलम 13(3) दिलेले आहे. आता या कलममध्ये काय सांगितलेलं आहे की जी व्यक्ती 1 वर्षाच्या आत या घटनेची म्हणजे जन्माची आणि मृत्यूची नोंद लावत नाही त्यांनी आता पूर्वी कोर्टाकडून आदेश आणायला सांगितलेलं होतं की कोर्टाच्या तसा आदेश आणायचा असतो, पण आता चालू नियमानुसार बदलानुसार 2023च्या दुरुस्तीनुसार तुम्हाला महसूल अधिकारी मग ते कलेक्टर असो, प्रांत असो किंवा तहसीलदार असो, आता प्रत्येक ठिकाणी हे ज्या पॉवर्स आहेत ह्या वेगवेगळ्या लोकांना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी कलेक्टर करतात, काही ठिकाणी प्रांत करतात, तर काही ठिकाणी तहसीलदार करतात. ज्याने त्यांनी आता पॉवर डेलिगेट कलेक्टरला दिलेला पॉवर त्यांनी जर डेलिगेट करून SDOनं दिले असतील, प्रांतला दिले असतील तर ते प्रांत करत असतात आणि प्रांतनं सुद्धा त्यांचे पॉवर जर तहसीलदार यांना दिले असतील तर तहसीलदाराकडे हे प्रकरण चालतं. मग आता या प्रकरणामध्ये कसं होतं, कसं चालतं, तर सुरुवातीला तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला नोंद लावायची आहे त्या ठिकाणचे जे रजिस्टर आहे त्यांच्याकडे तुम्हाला आधी अर्ज करावा लागतो की माझा जन्म याच ठिकाणी झालेला आहे आणि मला जन्माचा दाखला हवा आहे. मग तुम्ही तो अर्ज केल्यानंतर ते रजिस्ट्रार म्हणजे निबंधक हे ते रजिस्टर चाळत असतात आणि रजिस्टर चाळून बघतात की बाबा ह्या माणसाने जे मागितलेला जो दाखला आहे त्या रजिस्टरमध्ये त्याच्या जन्माची नोंद आहे का. मग ती जर नोंद त्या रजिस्टरमध्ये नसेल तर तो व्यक्ती ते जे निबंधक आहे ते तुम्हाला असं एक पत्र देतात की अमुक अमुक या सालामधलं तुम्ही मागणीप्रमाणे मी रजिस्टर चाळला असता मला तुमच्या जन्माची नोंद आढळून आली नाही. मग तुम्ही तो दाखला घ्यायचा आहे. तो दाखला घेऊन तुम्ही तुमचे जे आता ज्यांना तिथं तुमच्या इथं पॉवर्स दिलेले आहेत, मग ते समजा तहसीलदार, शक्यतो तहसीलदारांना हे पॉवर्स आहेत, तर तहसीलदाराकडे तुम्ही तिथं जायचं आहे, तिथं एक अर्ज घ्यायचा आहे. तर अर्ज हा तुम्ही वकिलामार्फत देखील करू शकता आणि स्वतः देखील करू शकता. आता जर तुमची पैशाची ऐपत चांगली असेल तर तुम्ही शक्यतो वकिलामार्फत करा, पण तुमची जर परिस्थिती चांगली नसेल तर तुम्ही हाताने देखील लिहून अर्ज करू शकता किंवा टाईप करून सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अर्ज लिहित असताना तहसीलदारांना तो अर्ज लिहायचा आहे, त्यामध्ये विषय सांगायचा आहे की जन्मदाखला मिळण्याबाबत किंवा जन्मदाखल्याचा आदेश मिळण्याबाबत, आणि त्याच्यामध्ये वाक्यरचना घ्यायची आहे तुम्ही की माझा जन्म अशा अशा तारखेला झालेला आहे, परंतु माझ्या घरातील आई वडील हे अडाणी आणि अशिक्षित असल्यामुळे त्यांनी माझ्या जन्माची नोंद लावलेली नाही, किंवा जे काही तुमचं जेन्युइन कारण असेल ते तुम्ही ते नमूद करू शकता. शक्यतो बऱ्याच लोकांचं कारण हेच असतं की आमचे आई वडील सुशिक्षित नसल्यामुळे त्यांना या गोष्टीचं नॉलेज नसल्यामुळे त्यांनी ते नोंद लावलेलं नाही आणि आता मला त्याची नोंद लावणं आवश्यक आहे. तर हेच कारण अर्जामध्ये नमूद करून मला जन्माच्या दाखल्याचा आदेश मिळावा असं, किंवा जन्माच्या दाखल्याचा आदेश संबंधित निबंधक किंवा रजिस्ट्रार किंवा जन्ममृत्यू रजिस्ट्रार जे असतात त्यांना करण्यात यावा अशी मागणी त्या अर्जामध्ये करायची आहे. त्यानंतर त्या अर्जाला तुम्ही 10 रुपयाचं तिकीट लावायचं आहे, त्याची एक झेरॉक्स काढायची आहे आणि त्या अर्जासोबत काय काय कागदपत्र जोडायचे आहेत, तर त्या अर्जासोबत तुम्ही तुम्हाला जो त्या निबंधकाने जो दाखला दिला होता किंवा ते जे कागद दिला होता की ज्यामध्ये सांगितलं होतं की तुमच्या जन्माची नोंद आढळून येत नाही किंवा मृत्यूचा असेल तर मृत्यूची नोंद आढळून येत नाही, जो ज्याने कोणी मृत्यूसाठी अप्लाय केला असेल तो जो कागद आहे, तो जो दाखला आहे तो